नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्णव आणि ईश्वरी गप्पा मारत असतात. तेव्हा अर्णव तिला प्रश्न विचारतो, तू तुझ्या लग्नामुळे साखरपुड्यामुळे आनंदी आहे ना? तेव्हा ती सांगते, अगोदर मला मनामध्ये काय करावं ते सुचेनासं होतं, पण आता बरं वाटतंय, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे आणि आईवडिलांनी माझ्यासाठी जर निर्णय घेतला आहे तर तो चुकीचा कसा असू शकतो? कधीतरी लग्न हे करावंच लागेल ना. आणि हाच विचार करून मी माझ्या मनाला तयार केलं लग्नासाठी. प्रेम वगैरे अजून मी असं कुणावर केलेलं नाही, पण हळूहळू करेल बहुतेक. मग अर्णवला ती विचारू लागते, तुम्ही तर माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही, तुम्ही ह्या साखरपुड्याने ह्या लग्नाने आनंदी तर आहात ना? तेव्हा तो म्हणतो, त्यांना काय फरक पडतो, डझंट मॅटर असं म्हणत चल मी तुला घरी सोडतो असं बोलून तो तिथून निघून जातो. ईश्वरी विचारात पडते, हा माझ्या प्रश्नाचं काहीच उत्तर का देत नाही? ती त्याला पुन्हा पुन्हा विचारते, एक मैत्रीण म्हणून तू मला तुझ्या मनातलं सांगू शकतो ना, तू माझ्याशी बोल, तुला काय हवं आहे ते. पण तो काहीच बोलत नाही आणि चल मी तुला घरी सोडतो म्हणून गाडीत जाऊन बसतो. ईश्वरीही जाते आणि बघता बघता घर जवळ येतं ईश्वरीचं, गाडी थांबते आणि ईश्वरी मग एक वेगळ्याच विचारात गुंग असते. तेव्हा तो तिला म्हणतो, अगं तुझं घर आलं, चल घरी जा. तेव्हा ती म्हणते, पण मी अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही म्हणून विचारात पडले. सांगा ना, तुम्हाला खरंच आनंद वाटतोय ना ह्या लग्नामुळे? आणि एक मैत्रीण म्हणून माझा पूर्ण अधिकार आहे हा तुम्हाला हे सगळं विचारण्याचा. तुम्ही तर माझ्या मनातलं मला सगळं विचारून घेतलं आणि आता माझी वेळ आली आहे तर मला एकाही प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. तो फक्त हसतो आणि तिच्या त्याच्या प्रश्नाचं उत्तर देतच नाही. ती त्याला वारंवार विचारते पण तो काहीच सांगत नाही, त्याच्या मनातला खोलवाही त्याला तिला दाखवत नाही. ती म्हणते, एक सांगू का, मला ना पहिले नेहमी वाटायचं तुम्ही आहे ना खूप असे भडकूचंद वगैरे आहे म्हणून, पण आता माझं हळूहळू मत बदलायला लागलं आहे. तुमच्यातला मी खरा माणूस पाहिला, किती समजदार, लोकांना मदत करणारा, कोणाचंही मन न दुखवणारा असा ए आर नाही, ए आर अर्णव पण नाही, मी खरं तर चिंटू पाहिला आहे तुमच्यातला. आणि हा तुमच्यातला चिंटू नेहमी आयुष्यभर असाच जागा ठेवा आणि असाच आनंदी राहायला हवा. म्हणून मी तुम्हाला वारंवार एकच गोष्ट विचारते, तुम्ही लग्नाने आनंदी आहात ना? तसा तुमचा स्वभावच आहे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही नेहमी खुश ठेवतात. तुमचं भडकूचंद नाव जे मी ठेवलं आहे ना, त्या नावाला तर तुम्ही खोडून टाका, नवीन पर्सनॅलिटी बनवा तुम्ही आणि कधीच कुणावर भडकू नका, नेहमी आनंदी आनंदी राहा तुम्ही. तेव्हा अर्णव तिला म्हणतो, मी तुझं जे नाव ठेवलं आहे ना मिस बडबड, ते अगदी योग्य आहे. मग तीही हसते आणि तो तिला म्हणतो, किती बडबड करशील. मग तीही म्हणते, हो, जर मी इथे बसले तुमच्याशी गप्पा मारायला तर अख्खी रात्र निघून जाईल, तरी मी इथे बडबडच करत राहून जाईन आणि सकाळी होऊन जाईल. मग ती त्याला म्हणते, घरात या, चला तुम्ही, आईच्या हातचा तुम्हाला आवडतो ना चहा, एक कप चहा पण प्या. पण तो तिला म्हणतो, नाही, उशीर होत आहे, त्यामुळे मी काय आता येत नाही, पण तू जा. तेव्हा ती त्याला बाय करते आणि जाय जायला निघते. तितक्यात तिला फोन येतो. फोनवर तिच्या मैत्रिणीशी ती बोलत उभी असते आणि तिला एकटक अर्णव पाहत असतो आणि त्याच्या मनात कितीतरी गोष्टींचा गोंधळ चालू असतो. कसं राहू शकतो मी हिच्याशिवाय, हिच्या निरागसपणाशिवाय मला किती आवडते हे मी हिला कधीच सांगू शकलो नाही आणि शकणार पण नाही का, असा विचार करत करत बिचारा तिच्याकडे बघत बघत तिथेच उभा राहतो आणि मग ती घरामध्ये निघून गेल्यानंतर तोही निघून जातो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईश्वरीचे आईवडील काळजीत असतात. ज्या बँकेत पैसे आहे तिथनं ते पैसे निघत नाही आहे म्हणून त्यांना इतकी काळजी वाटते आणि आपले आईवडील आपल्या लग्नाच्या काळजीपोटी इतके टेन्शनमध्ये आहे ते तिला खरं तर आवडतच नाही. तर ती त्यांना म्हणते, आपण एकदम साधारण पद्धतीने सगळं करूया, हा खर्च, हा तामझाम, हे पैशांचं टेन्शन मला काही पाहवत नाही, आपण काहीतरी दुसरा मार्ग काढू. पण आईवडील तिला समजावून सांगतात, अगं लग्न म्हटलं की धावपळ, टेन्शन हे सगळं येणारच आणि ते प्रत्येक आईवडिलांना येतच, म्हणजे काय त्याच्यातनं असा पर्याय नसतो काढायचा आणि आम्ही बघतो ना काहीतरी करू आम्ही, तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त तुझ्या लग्नाच्या गोष्टींकडे लक्ष दे, तेच तू एन्जॉय कर आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं सोडून दे तू. तितक्यात पाठीमागनं आत्या येते. आत्या तिच्या भावाला सांगते, दादा मी माझे पैसे बँकेतनं काढून आणले, माझ्याकडे होते रे थोडेफार, तेच आणले, आता आपण ते वापरून आपली गरज भागवून घेऊया आणि ती ते पैशांनी आपण आता अंगठी आणू, ड्रेस आणू, असं सगळं काही प प्लॅनिंग आत्या सांगू लागते भावाला. आत्याकडनं एवढे पैसे कुठे आले? तेव्हा इशूही तिच्याकडे पाहते, पण इशूला ती सांगते, अगं बँकेत होते ते आत्ता मी काढले, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आत्याच्या बोलण्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. पण एक गोष्ट नोटीस केली ईश्वरीच्या आईने, आत्याच्या हातात ज्या बांगड्या होत्या ना त्या दिसत नाही आहे आणि त्या बांगड्याच बहुतेक यांनी मोडल्या असाव्या, तरीच पैसे आले यांच्याकडे. पण भावाला काही बहीण सांगत नाही, बहीण फक्त लग्नाच्या छान छान गोष्टी, छान छान प्लॅनिंग सांगते, भावा बहिणीच्या छान गप्पा होतात. आणि दादा तू खरंच काळजी करू नको, तुझ्यासाठीच मी हे सगळं केलं आहे, आता जा बरं तुम्ही सगळेजण आपापल्या कामाला लागा. ईश्वरी म्हणते, आत्या तू थकली असशील, तुझ्यासाठी ना मी छानसा चहा बनवून आणते आणि वहिनी तू माझ्याकडे अशी का पाहत उभी राहिली आहेस म्हणून ती ईश्वरीच्या आईला बोलते. तेव्हा आत्या सांगू लागतात की तू जा तुझ्या कामाला, पण ती त्यांच्याकडे रागाने एकटक पाहते आणि कारण विचारू लागल्यानंतर ती म्हणते, तुमच्या हातातल्या बांगड्या कुठे गेल्या? आत्या जरा दबकता आणि इकडे तिकडे पाहू लागतात. तितक्यात ईश्वरीची आई सांग विचारते म्हणून ती काहीच बोलत नसते, पण आत्या सांगू लागतात, खरं तर मी माझ्या हातातल्या बांगड्या मोडल्या आणि तेच पैसे मी आत्ता आणले आहे. आत्ता फक्त महत्त्वाचं काय आहे, आपल्या इशूचं लग्न होणं आणि ईश्वरीने माझ्यासाठी खरंच खूप केलं आहे. तिने माझं घर घाण होतं, ते घाण असलेलं सोडून दिलेलं, त्याच्यामुळेच मी हे सगळं तिची परतफेड करण्यासाठी केलं.
इकडे राकेश नाश्ता करण्यासाठी बसलेला असतो. अर्णव येतो. अर्णवचे कान टोचण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करत असतो. अर्णवला छान समजवतो, आता तू लग्न करतोय तर आनंदी राहा, तुझ्या लग्नावर ठाम राहा, इकडे तिकडे कोणाकडे लक्ष देऊ नको, काही लोक तुला फसवण्यासाठी तुझ्या मागावर आहे, तर तू खरं काय खोटं काय समज बघ, लावण्य तुझ्यासाठी किती परफेक्ट मुलगी आहे, आम्ही सगळेजण खूप आनंदी आहे, तेव्हा तू पण आनंदी राहा, तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर दिसत नाही आनंद, साखरपुडा एवढा तुझा तोंडावर येऊन बसलाय. पण तो म्हणतो नाही मी खुश आहे, तुम्ही नका काळजी करू माझी, असं म्हणत तो स्वतःच्या चेहऱ्यावरचं दुःख लपवू लागतो. तितक्यात तिथे वल्लवी येते आणि वल्लवी सांगू लागते, आत्ताच मी गुरुजींशी बोलून आले, उद्या सकाळी दहा वाजेचा मुहूर्त निघाला आहे, त्यामुळे अर्णव उद्या सकाळी दहा वाजेला तयार राहा हां. असं म्हटल्यानंतर कॉफी पित असलेला मगच त्याचा त्यांनी तिथे थांबवला, खाली ठेवला. वल्लवी त्यांना सांगते, तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, मी माझी तयारी करून ठेवतो आणि काही काळजी करू नका, सकाळी दहा वाजेला ना, बरं. मग वल्लवी खूप छान छान प्लॅनिंग सांगू लागते, पण कुठल्याच गोष्टीत तो भागच घेत नाही आणि तिथून तो काढता पाय घेत निघतो मी म्हणू लागतो. आणि इकडे राकेश इतका विचारत होता, मग वल्लवी त्याला विचारते तुम्ही काय विचार करताय, तर तो म्हणतो काही नाही, एका क्लायंटविषयीच विचार करत होतो. आता दोन्ही ठिकाणी दहा वाजेला कसं उपस्थित राहायचं. त्याला एक युक्ती सुचली. त्याने फोन केला ईश्वरीच्या आईवडिलांना आणि त्यांना सांगू लागला की माझं एक ना महत्त्वाचं काम उद्या सकाळी दहा वाजेला आहे आणि मी काम टाळू शकणार नाही, आपण दीड वाजेचा मुहूर्त ठेवूया आणि काका पण गावावरनं यायला त्यांना वेळ हवा ना, धावपळ नको व्हायला, म्हणून त्यांचाही विचार करून मी दीड वाजेचा मुहूर्त काढला आहे, तर चालेल ना. आणि आई ईश्वरीचे आईवडील म्हणतात एक दोन तास मागे पुढे झाले काय आणि पुढे आले काय, आम्हाला काही हरकत नाही. आणि राकेशचं काम झालंच समजा. आता त्याला दोन्ही ठिकाणी उपस्थिती लावता येईल, दहा वाजेला अर्णवचा साखरपुडा आणि स्वतःचा साखरपुडा दीड वाजेला, त्यामुळे त्याचं हे काम सोपं झालं. गोड बोलून जगातलं कुठलंही काम होतं म्हणून त्याला हसायला येत असतं. इकडे अंजली दुखी असते, तिला समोरून लावण्य येताना दिसते, ती चेहरा फिरवून घेते. लगेच लावण्य तिला हाक मारून थांबवते आणि म्हणते, हे बघा दीदी, आता आई आम्ही ना शॉपिंग करून आणलो आणली आहे आणि आम्ही अंगठी आणली, काय काय घेतलं आहे सगळं दाखवते तुम्हाला. आणि मग ती सा बॅगेतनं एक एक गोष्ट काढून दाखवत असते. अंजलीच्या चेहऱ्यावर अजिबात फ्रेशपणा नसतो आणि ए आरची पसंत तुम्हाला माहिती आहे ना, ही अंगठी त्याला आवडेल का म्हणून विचारत असताना ती म्हणते हो मला त्याची चांगलीच पसंत माहिती आहे आणि तू त्याची पसंत नाही हेही इतकंच खरं. लावण्य त्यांना म्हणते, हे बघा ताई, दरवेळेला तेच तेच बोलून माझं मन दुखवू नका आणि एक ना एक दिवस मी ए आरचं मनही जिंकेल आणि तुम्हाला नक्की असं वाटेल की मीच ए आरसाठी परफेक्ट आहे, असं म्हणत ती अंजलीला तुम्ही तुमचा चेहरा असा दुखी ठेवू नका असं सांगू लागते आणि आमचं लग्न होणार म्हणजे होणारच हेही स्पष्टपणे सांगते आणि आजीला मी माझी शॉपिंग दाखवून येते असं म्हणत ती सगळी शॉपिंग आजीला दाखवायला निघून जाते. अंजलीची समजूत काढत मामीही तिथे उभी राहतात, तिला सांगतात आता तूही तुझ्या भावाच्या लग्न साखरपुड्यासाठी आनंदी राहा, खुश राहा, असलं चेहरा पाडून उभी राहू नको, तुझं मन प्रसन्न ठेव आणि खरं सांगू का तू ह्या सगळ्या झमेल्यात पडूच नको. पण चिंटूला हे काहीही आवडत नाही. चिंटूची आवड काय आहे तुम्हाला आणि मला चांगलंच माहिती, त्याच्यावर जबरदस्ती करून तुम्ही त्याचं लग्न लावताय हे काय मला मान्य नाही असं बोलत असतानाच तिला चक्कर येऊ लागते आणि वल्लवी तिला एका सोप्यावरती बसवते आणि सांगते तू तुझ्या बाळाचा आता एक क्षणाला विचार कर, बाकी कुणाचाही करू नको, तुझ्यासाठी पाणी घेऊन येते असं म्हणत ती पाणी आणायला जाते. इकडे बिचारी अंजली विचारातच पडते, माझ्या चिंटूचं काय होणार. चिंटूची काही वेगळी अवस्था नाही, तो सतत अन ईश्वरीच्या विचारामध्ये असतो आणि ईश्वरीशिवाय तो कसा जगू शकतो हे ह्या गोष्टीचा तो मनापासून प्रयत्न करत असतो. ईश्वरीचे फोटो पाहत असतो आणि त्याला ते क्षणात आठवतात जेव्हा वल्लवी मामी सांगते उद्या सकाळी दहा वाजता तुझं साखरपुडा आहे. आता हे सगळं कसं खरंच होणार म्हणून तो मनाला समजवत असतो की आता आपल्याला लावण्याशीच लग्न करायचं आहे, दुसरा पर्यायच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दहा वाजेलाच ठरल्याप्रमाणे योग्य मुहूर्तावरतीच दोघांचा साखरपुडा संपन्न होतो आणि एकदाची लावण्याने घातली अंगठी ती अर्णवच्या बोटामध्ये. अर्णव त्या अंगठीकडे बघतो आणि स्वतःचं मन धीट बनवत परत तिच्याही हातात अंगठी घालू लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या फोटो काढले जातात. अक्षरशः अंजलीचा राजेश ते सगळे फोटो काढत असतो. सगळेजण खूप खुश असतात, फक्त अर्णव काही खुश नसतो. अर्णवच्या चेहऱ्यावरती नेहमीप्रमाणे बारा वाजले. आता तो त्याच्या मनातलं जोपर्यंत कोणाला सांगत नाही तोपर्यंत काही ईश्वरीची त्याची गाठभेट होणार नाही. इकडे ईश्वरीला तयार व्हायचं आहे पण का कुणास ठाऊक रूममध्ये ती एकटीच बसलेली असते आणि विचार करत असते, माझं मन का खुश नाही, मी का आनंदी नाही, थोड्या वेळात माझा साखरपुडा आहे आणि ह्या गोष्टीचा आनंद मला होत का नाही, याचं खरं कारण काय, तिला ते कारण कळणार का? चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आणि नेहमीप्रमाणे राकेश पुन्हा एकदा फरार होणार, अर्णवला भेटणारच नाही. धन्यवाद.